गाडी थांबली होती, ते दोघं येऊन थांबले साईडला, गाडीच्या बाजूला. गाडी जसं निघाली, एकट्यानं त्याला ढकललं सेकंडरी मध्ये.
सोलापूर शहरात अपघातांचे सत्र थांबण्याचे नाव घेत नाहीये. गेल्या काही दिवसांपासून शहरात वारंवार होणारे अपघात चिंतेचे वातावरण निर्माण करत आहेत. विशेषतः बोरामणी नाका परिसर अपघातांचा हॉटस्पॉट बनला आहे. आज रविवार नऊ नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास एम एच तेरा एन एक्स चौतीस त्र्याहत्तर क्रमांकाच्या बल्कर गाडीखाली येऊन एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. मृत व्यक्तीची अद्याप ओळख पटलेली नाही. घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. रुग्णसेवक लादेन यांच्या अँब्युलन्सद्वारे मृतदेह पुढील वैद्यकीय उपचारांसाठी सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आला. सध्या पोलिसांकडून घटनेचा सखोल तपास सुरू आहे.
जय हिंद. ये जो अननोन अभी लाया, अ, सिंगल के बाजू चौहान शोरूम है, सिंगल के बाजू बोरामनी नाका जुना, वहाँ से लाया. अभी उसका कोई रिश्तेदार कोई भी नहीं मिला नहीं अभी. अब वो अननोन बोल के लाया मैं. अगर किसी का हो या कोई पहचानता है तो उसको आके सिविल हॉस्पिटल में, police jail road police station, civil चौकी और अपने पीएम में आके भेंट करना. बाद में अगर शनाख्त नहीं हुई तो मेरे का ना आके मिलो, मैं बता देता हूँ.
अ, क्या उम्र क्या है, कितनी उम्र है?
उम्र है उसकी साठ से पचपन और ये कहीं का है अभी पता नहीं चला, कहाँ कहाँ का है, क्या है पता नहीं चला अभी.
हम्म। लेडीज है, जेंट्स है?
जेंट्स है.
हाँ, कितने बजे हुआ था ये?
ये लगभग दो बजे के दरमियान में हो गया ये.
हम्म,
अभी उसे सिविल हॉस्पिटल में ला के दिया हूँ. अभी डॉक्टर मैयत घोषित करा अभी.
मैयत है.
गाडी थांबलेली होती, सिग्नल लागलेलं होतं.
हा.
गाडी थांबली होती, ते दोघं येऊन थांबले साईडला, गाडीच्या बाजूला. गाडी जसं निघाली, एकट्यानं त्याला ढकललं सेकंडरी मध्ये आणि पळून गेला.
ते ढकललेला माणूस तर टू व्हीलर होता का?
नाही, नाही, दोघं टू व्हीलरवर नव्हतं.
हा.
हा, दोघं सिंगलच होते.
सिंगल.
ते मागच्या गाडीवरून बघितलं त्याला ढकललेलं. मी समोर बघून निघत होतो सिग्नल सुटल्यावरती.
ढकललेला. म्हणजे वारंवार अपघात घडत आहे, काय सांगाल तुम्ही?
हं. काय सांगायचं सांगा तुम्ही. एवढं मोठ्या गाडी ह्या गाड्यामध्ये येऊन पडतात म्हणल्यावर आता काय करत? का आम्ही येऊन ठोकला का त्यांना? त्यांनी येऊन गाडीमध्ये पडतात म्हणलं काय करायचं सांगा तुम्ही ड्रायव्हर माणसं. हा.
तुम्ही ड्रायव्हर आहेत का?
हा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an.